श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. आज आहे नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी पूजा होते ती दुर्गेचं पहिलं रूप शैलपुत्री या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवीची. नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा म्हणजे शैलपुत्री. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केली म्हणजे तुम्ही जर तुमची घटस्थापना जिथे झालेली असेल तिथे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये काही वस्तू आहेत अशा की ज्या तुम्ही एका ठिकाणी ठेवल्या तर नक्कीच तुमच्या घरामधले विघ्न दूर होणार आहे, दुर्गा मातेचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, तुमच्या घरामध्ये जे काही वादविवाद चालू आहे ते दूर होणार आहे आणि तुमच्या पैशांच्या संबंधित किंवा आर्थिक बाबींसंबंधित काही प्रॉब्लेम चालू असतील तर ते सुद्धा दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, आज घटस्थापना झालेली आहे आणि दुर्गेच्या पहिल्या रूपाची आपण पूजा करत आहोत. दुर्गेचं पहिलं रूप जे आहे ते शैलपुत्री मातेचं आहे. या दिवसापासून आपण आपल्या साधनेला सुरुवात करायची असते. या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण या देवीची पूजा करून, आराधना करून तिच्याकडून आशीर्वाद मागत असतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी आहे, त्याच्यामुळे तो प्रत्येकाने करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, पण हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. अगदी रात्री झोपेपर्यंत कधीही केला तरी चालेल. महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, मासिक धर्म असेल तर घरातली मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे, तर बघा, बऱ्याच जणांच्या घरी घटस्थापना झालेली आहे. ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली असेल त्यांनी ते घटाजवळ ठेवायचं आहे. ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली नसेल त्यांनी अशी पोटली बनवून ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 5 वेलची, 5 हिरव्या ज्या वेलची असतात त्या लागणार आहे. तुटलेल्या नसाव्यात, खराब नसाव्यात किंवा कीड लागलेल्या नसाव्यात. चांगल्या अशा स्वच्छ हिरव्या 5 वेलची घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर 5 लवंग घ्यायचे आहे. हे 5 लवंग जे आहेत त्यांना फूल असावं, मध्ये जो कोंब असतो तो व्यवस्थितरित्या असावा. या लवंग ज्या आहेत त्या कुठेही फुटलेल्या तुटलेल्या नसाव्यात, याची एक काळजी घ्या. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी म्हणजे आपण गणपती बाप्पांच्या किंवा लक्ष्मी स्वरूप आपण सुपारी मानत असतो, तर या उपायासाठी आपल्याला एक सुपारीसुद्धा लागणार आहे. या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. मसाल्याच्या डब्यामध्ये बघितलं तर तुम्हाला लवंग आणि वेलची तर तिथे मिळणार आहे आणि सुपारी आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी असतेच. तर या 3 वस्तू घ्यायच्या आहे. देवघरासमोर आपण एक आसन मांडून बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा तर आपला अखंड दीप चालू आहे. ज्यांच्याकडे अखंड दीप लावलेला नसेल तर त्यांनी एक दिवा लावा, त्याच्यानंतर तिथे बसायचं आहे देवघरामध्ये आणि आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये या सर्व वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. 5 लवंग, 5 वेलची आणि एक सुपारी. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नवार्णव मंत्र, माता लक्ष्मीचा किंवा दुर्गा मातेचा सर्वात महत्त्वाचा मंत्र जो आहे तो नवार्णव मंत्र, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र जो आहे तो आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. आता एक उजव्या हातामध्ये आपल्या या वस्तू आहेत, मग आपण नवार्णव मंत्र कसा म्हणायचा, तर आपण डाव्या हातामध्ये जपमाळ घेऊ शकतो आणि त्याने आपण जप करू शकतो. पण जर तुम्हाला डाव्या हाताने जपमाळ धरून जप करता येत नसेल तर 2 मिनिटांसाठी तुम्ही किंवा 3 मिनिटांसाठी साधारणतः हा जप जो आहे तो करा. त्याच्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे एक वेळा व्यंकटेश स्तोत्र. लक्षात घ्या, एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा आपल्याला म्हणायचं आहे श्री सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता श्री सुक्तमला येते फलश्रुती. तर ही फलश्रुती जी आहे ती म्हणत असताना तुम्ही तुमच्या हातातल्या वस्तू ज्या आहेत त्या एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या तो लाल कपडा असेल तर त्याच्यावरती तुम्हाला त्या गोष्टी ठेवून द्यायच्या आहे आणि हात जोडून नमस्कार करून आपण फलश्रुती म्हणायची आहे. लक्षात घ्या, त्याच्यामुळे श्री सुक्तम जे आहे ते आपल्याला शेवटी म्हणायचं आहे, म्हणजे त्याची फलश्रुती म्हणत असताना त्या वस्तू आपल्या हातामध्ये नसाव्यात. अशा पद्धतीने ही सेवा जी आहे ती आपल्याला दुर्गा मातेसमोर किंवा कुलदेवीसमोर आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर या सिद्ध होतात आणि या सिद्ध झालेल्या वस्तू आपण जर आपल्या देवघरामध्ये किंवा मग घटस्थापनेच्या शेजारी ठेवल्या तर नक्कीच याचा प्रभाव खूप चांगला पडतो. म्हणून आपण या ज्या वस्तू आहेत त्या तिथेच ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ह्या एकतर वाटीमध्ये ठेवू शकता, छोट्याशा प्लेटमध्ये तुम्ही किंवा वाटीमध्ये ठेवू शकता किंवा मग लाल कपड्यामध्ये बांधून ठेवल्या तरीसुद्धा चालेल. आजच्याच दिवशी तुम्हाला ही पोटली बनवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. पुढचे जे दिवस बाकी आहेत तर त्या संपूर्ण दिवसांमध्ये म्हणजे संपूर्ण आपल्याला 9 दिवस या पोटलीची पूजा करायची आहे किंवा या वस्तूंची पूजा करायची आहे. याच्यासाठी काय करायचं, रोज आपण ही सेवा केली नाही तरीसुद्धा चालेल, फक्त धूप दीप जो आहे तो या वस्तूंना ओवाळून घ्यायचा आहे आणि दुर्गा मातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामधले जे काही दुःख, संकट, त्रास, आर्थिक परिस्थिती किंवा नोकरी लागत नाहीये, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या दुर्गा मातेकडे मागायच्या आहेत. तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला हे करायचं आहे. फक्त सेवा रोज केली नाही तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला जर शक्य असेल तर रोज सेवा करा, पण नाही शक्य तर नाही केली तरी हरकत नाही. पण ही या वस्तू ज्या आहेत त्या घटस्थापनेच्या ठिकाणी किंवा मग देवघरामध्ये आपल्याला 9 दिवसांसाठी ठेवायच्या आहे. आता जेव्हा दसरा असेल 9 दिवस संपल्यानंतर तर तेव्हा ही पोटली जी आहे ती तुम्ही तुमच्या एकतर तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता. दोन्हीपैकी काहीही करा, नाहीतर मग यातल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. आता लवंग जे आहे ते आपण तसेच खाऊ शकतो, म्हणजे अगदी आपण खोकला वगैरे झाला तरी पण लवंग थोडंसं चघळतो, खातो. काही बायकांना सवय असते की लवंग खाऊन घेतात. तसंच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला या वस्तू खाण्यासाठी द्या एक एक एक. आणि वेलची जी आहे ती तुम्ही चहासाठी किंवा मग खिरीसाठी किंवा मग शिरा बनवत असाल तर त्याच्यासाठी ती वेलदोडे जे आहेत, वेलची जी आहे ती तुम्ही वापरू शकता. आणि सुपारी आपल्याला कायम लागणारी गोष्ट आहे आपल्या देवपूजेसाठी, तर मग ती तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा वापरू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ही पोटली जी आहे ती बनवून ठेवायची आहे.
या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जे काही वादविवाद आहे, संकट आहेत ती कमी होणार आहेत आणि दुर्गा मातेचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. बघा, असं होत नाही की खूप जास्त पैसा येतो, लाखोने पैसा येतो, असं कधीच होत नाही. त्याच्यासाठी नेहमी आपल्याला प्रयत्नच करावे लागतात. पण जेव्हा तुम्ही ह्या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेची काही सेवा कराल तर ही दुर्गा मातेची सेवा केल्याने तुम्हाला नक्की जास्त फायदा होतो. कारण दुर्गा माता ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला सध्या वावरत आहे, आपल्याला आशीर्वाद देत आहे. आपलं वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे, आपण नक्की काय करत आहोत, आपण नक्की कोणत्या सेवा करत आहोत, या सर्व गोष्टींचा लेखाजोखा तो देवी दुर्गा मातेकडे आहे. आणि म्हणून आपण या काही सेवा करायच्या आहे, छोट्या मोठ्या सेवा. आता असं नाही म्हणणार की अगदी तुम्ही देवासमोर दिवसभर बसा, असं कुणालाही शक्य नाही आणि ज्यांना शक्य आहे त्यांचा प्रश्नच वेगळा आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही जर जॉब करत असाल, ऑफिस तुमचं असेल किंवा मग काहीही तुमचं काम असू द्या, बिझनेस असेल, तर त्या गोष्टी करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण ज्यांना शक्य असेल तर त्यांनी ते दिवसभर बसून सेवा केल्या तरी हरकत नाही, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अशा छोट्या मोठ्या सेवा ज्या आहेत त्या करा आणि फक्त मनापासून सेवा करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ जे आहे ते दुर्गा मातेकडून मिळणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.